नमस्कार, ज्योतिज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत उपवासाची चपाती. त्यासाठी लागणारे साहित्य आधी आपण पाहून घेऊयात. त्यासाठी लागणारे आपल्याला 1 वाटी साबुदाणे, 2 उकडलेले बटाटे, तेल आणि मीठ. आता आपण कृतीला सुरुवात करूयात. त्यासाठी आपल्याला पॅन घ्यायचा आहे. आता यात आपल्याला हे साबुदाणे 2 ते 3 मिनिटं भाजून घ्यायचे आणि हे साबुदाणे भाजून झाले की आपल्याला थंड झाल्यावर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. आता आपण हे साबुदाणे मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. आता यात आपल्याला हे जे उकडलेले बटाटे ते किसून घ्यायचे. आता दोन्ही बटाटे आपल्याला यात किसून घालायचे. आता आपले बटाटे यात किसून झाले. आता यात घालून घ्यायचं आपल्याला चवीनुसार मीठ आणि हे सगळं आपल्याला आता एकत्र करून घ्यायचं आहे. आणि यात आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपलं हे पीठ मळून तयार आहे, पण साबुदाणा भिजल्यावर फुलतो म्हणून आपल्याला यात अशी बोटं मारून घ्यायची आहेत आणि ह्यात थोडंसं आपल्याला आणखीन पाणी घालून घ्यायचं आहे. आणि हे पीठ आता आपल्याला अर्धा तास असंच भिजत ठेवायचं आहे. आता अर्धा तास झालाय आणि आपलं पीठही छान भिजलंय, पण हे पीठ आता घट्ट झालंय म्हणून आपल्याला यात थोडं आणखीन पाणी घालून हे नरम करून घ्यायचं. आता आपण हे पीठ मळून छान नरम करून घेतलंय. आता आपल्याला ह्याच्या चपात्या लाटायला घ्यायच्या आहेत. त्याआधी आपण गॅसवर पॅन गरम करत ठेवूया. आता आपला पॅन गरम होतोय तोपर्यंत आपण इथे चपाती लाटून घेऊया. मी या चपाती लाटण्यासाठी थोडंसं साबुदाण्याचंच पीठ वापरणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही राजगिऱ्याचं पीठ वापरलं तरी पण चालेल. आता आपल्याला याचा गोळा हा बनवून असं लाटून घ्यायचा आहे.
आता आपली चपाती लाटून तयार आहे. आता आपण ही पॅनवर भाजून घेऊयात. आता ही आपल्याला दोन्ही बाजूने छान तेल लावून भाजून घ्यायची. आता आपली चपाती दोन्ही बाजूने छान भाजून झाली. आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. अशा प्रकारे तयार आहे आपली उपवासाची चपाती. तुम्हाला जरी आजची आमची रेसिपी आवडली असेल तर अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.